श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण प्रत्येकजण स्वामींचे भक्त आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करत असतो, उपाय करत असतो. या सेवांबरोबरच आपण जपमाळसुद्धा घेतो हातामध्ये आणि जप करतो. आता बऱ्याच वेळा जप करत असताना आपल्याकडून काही चुका होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की कोणत्या पद्धतीच्या चुका ज्या आहेत किंवा कोणत्या प्रकारच्या चुका ज्या आहेत त्या आपण करायला नको आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल तर किमान रोज कमीत कमी एक माळ तरी मंत्रजप हा आपण केलाच पाहिजे. स्वामी समर्थांचा जप असू द्या किंवा मग इतर तुम्ही कोणत्याही देवतेचा जप करू द्या, कुलदेवीचा जप करत असताना किंवा महादेवांचा जप करत असाल, कोणताही जप करत असाल तरीसुद्धा आपल्याला पुढचे जे नियम आहेत ते पाळायचेच आहेत. अतिमहत्त्वाचे असे हे नियम आहेत. जर तुम्ही लक्षात ठेवून केलं तर त्या जपाचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळतं. तर कुठल्या आहेत या गोष्टी मी तुम्हाला ते सांगणार आहे. जप करताना नेहमी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसूनच तो करावा. हे बघा, तुम्ही महादेवांचा जप करतात, आपल्या देवघरामध्ये महादेवाचे शिवलिंग असते, ठीक आहे. त्यानंतर कुलदेवीचा टाक असतो, मूर्ती असते किंवा फोटो असतो. म्हणजे सांगायचं काय की तुम्ही जेव्हा जप करताय तर तो तुम्ही देवांसमोर बसूनच केला पाहिजे, जर तुम्ही जपमाळेने जप करत असाल तर. दुसरी गोष्ट म्हणजे जप करताना आपण डायरेक्ट फरशीवरती किंवा खाली बसायचं नाही. तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही devpooja करता, जप करता, देवासंबंधित कुठलेही काम करता तेव्हा तुम्हाला एक अगरबत्ती आणि एक दिवा जो आहे तो नक्की लावायचा आहे आणि पायांच्या खाली किंवा मग बसताना तुम्हाला खाली आसन घेऊनच बसायचं आहे. तर ही जी गोष्ट आहे ती आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ जे आहे ते मिळवून देते. मग तुम्ही जेव्हा दुपारच्या वेळेमध्ये जरी जप करायला बसत असाल तरीसुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तो देवासमोर लावून घ्यायचा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा कधी तुम्ही जप करता तेव्हा तुम्ही खाली बसताना आसन घ्यायचं आहे आणि साधा तुम्ही एक रोजचे कापड ठरवून घ्या आणि तुम्ही त्याची घडी करून ठेवा. काहीही घ्या, पण ती गोष्ट तुम्ही देवपूजेसाठीच वापरणार आहात. यानंतर तुम्ही कुठेही वेगळ्या कामासाठी हा जो कपडा आहे किंवा मग तुमचं जे बस्कर आहे किंवा तुमचं आसन आहे तर ते वापरणार नाही, याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जप करताना नेहमी तुम्हाला ताठ बसायचं आहे. बघा, आपण एक माळ जप करतो, 11 माळी जप करतो किंवा अगदी 108 माळी जप जरी करत असाल तरीसुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही 1 करा, 21 करा, 11 करा, पण त्या करत असताना तुम्ही ताठ मान करूनच बसलं पाहिजे, एकदम व्यवस्थितरित्या आणि अगदी शांत चित्ताने आपण जप करण्यासाठी बसलेलो पाहिजे.
अशा स्थितीमध्ये तुम्ही जो जप करता त्याचंच फळ आपल्याला मिळतं. नाहीतर आपण जपमाळ हातात घेतोय, जप करतोय आणि आपण खूप साऱ्या गोष्टी विचार करत असतो. आपल्या माइंडमध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या येत असतात आणि आपण त्यांच्याच विचारामध्ये गुंगतो, फक्त जप करायचा म्हणून करतो. तर असं आपल्याला करायचं नाही. एकच माळ जप करा, पण नीट अगदी शांततेमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा व्यवस्थित तुम्हाला जप करायचा आहे. शांतपणे करा, लक्ष पूर्ण आपलं इकडेच असलं पाहिजे. मग इकडे काय चाललंय, घरात कसला आवाज येतोय, फोन आलाय वगैरे काहीही तुम्ही 5 मिनटं ते जे आहे ना ते पूर्ण तुम्ही देवाला द्या. मधल्या बोटाने तुम्हाला माळेचा एक एक मणी जो आहे तो तुम्हाला मागे करत जायचा आहे. आणि माळ जी आहे तीसुद्धा तुम्ही प्रत्येक मंत्र जपासाठी वेगवेगळी घेऊ शकता. समजा तुम्ही देवीचा कुठलाही मंत्र जप करणार असाल तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ वापरा. तुम्ही जर कमळगट्ट्याची माळ वापरली तर त्याचा प्रभाव जो आहे तो जास्त असतो. महादेवांच्या जपासाठी तुम्ही रुद्राक्षांची माळ वापरू शकता. आता जेव्हा तुम्ही जपमाळ घेता हातामध्ये तर माळ जी आहे तिला मेरुमणी असतो आणि हा जो मेरुमणी असतो तर त्याच्यापासूनच सुरुवात करायची असते आपल्याला जप करायला आणि तिथेच येऊन पुन्हा आपल्याला थांबायचं आहे. म्हणजे कुठूनही अगदी सुरुवात करायची आणि कुठेही संपवायचं असं करायचं नाही. मेरुमणीपासूनच सुरुवात करायची आणि पुन्हा तिथपर्यंत येऊनच आपण तो जप जो आहे तो थांबवायचा आहे, कारण तेव्हाच तुमची एक माळ जी आहे ती पूर्ण होते. आणि जेव्हा तुम्ही जप करत असता तेव्हा तुम्ही मध्येच कुठेही थांबू नका, कोणाशीही बोलू नका, इकडे तिकडे याला त्याला काहीतरी तुम्ही सांगू नका. आपल्या शरीराच्या कुठल्याही अंगाला स्पर्श पण होता कामा नये. आणि ही माळ जी आहे ती थोडी लांब धरायची आहे. पायाला किंवा खालच्या पायाला, पोटाला किंवा इतर अवयवांना स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण जी जपमाळ करतो ती फक्त आपणच वापरली पाहिजे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने ज्याच्या त्याची जपमाळ जी आहे ती वेगवेगळीच ठेवली पाहिजे. इतर कुणाला तुम्ही ती देऊ नका. व्यवस्थित तुम्ही देवांचे जिथे सामान ठेवता तिथे तुम्हाला ती ठेवायची आहे. जमिनीवरती वगैरे आपण ठेवायची नाही. जप पूर्ण झाल्यानंतर ती व्यवस्थित ठेवून द्या. त्याचबरोबर जप करण्याची जी माळ आहे ती फॅशन म्हणून गळ्यामध्ये किंवा हातामध्ये घालायची नसते. जपमाळ करण्याची जी माळ आहे ती फक्त आपण जपासाठीच वापरली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे जपमाळीचे नियम जे आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. त्याचबरोबर बऱ्याच वेळा काय होतं, जिथे आपण देवांना ठेवतो म्हणजे देवघर असतं तर तिथे तेल वगैरे असतं आपलं. तर असं करू नका की त्या तेलामध्येच माळ किंवा माळीला तेल लागलं, कारण असं झालं ना की ती चिकट होते किंवा खराब होते आणि आपल्याला तिने व्यवस्थित जप करता येत नाही. एकंदरीतच काय, देवघरातील देवांना जेवढं जपतो तेवढंच आपल्याला आपली जी जपमाळ आहे तिलासुद्धा जपायचं आहे.
I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.